गेले 15 ते 17 वर्ष पुणे शहराच्या राजकीय, सामाजिक आणि विकासाच्या कामामध्ये नगरसेवक म्हणून आणि लोकप्रतिनिधी म्हणून वसंत मोरे यांनी फार मोठं मोठं योगदान दिलेलं आहे. एक राजकीय कार्यकर्ता म्हणून त्यांची जी ओळख आहे की ज्या पक्षामध्ये ते प्रामाणिकपणे आणि निष्ठेने आजपर्यंत राहिले, काल त्यांनी निर्णय घेतला आणि तो निर्णय घेतल्यानंतर आज सकाळी मी त्यांना इथं भेटायला आलो, कारण माझे गेल्या अनेक वर्षांचे त्यांचे संबंध आहेत. असा कार्यकर्ता जर काँग्रेससारख्या राष्ट्रीय पक्षामध्ये जर आला, त्या प्रवाहामध्ये आला, तर निश्चितपणे त्यांचा आदर सन्मान योग्य तो राखला जाईल आणि भविष्यामध्ये काँग्रेस पक्षाची सुद्धा एक ताकद पुणे शहरामध्ये वाढायला मदत होणार आहे. आज आपण पाहिलं की ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचं राज्यकारभार चालू आहे, त्याच्या विरोधामध्ये महाविकास आघाडी म्हणून आम्ही ज्याला एक शक्ती उभी केलेली आहे, त्या शक्तीमध्ये वसंत मोरेंसारख्या कार्यकर्त्याची ताकद जर सामील झाली तर निश्चितपणे महाविकास आघाडीला, काँग्रेस पक्षाला त्याचा फायदा होणार आहे आणि म्हणून त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये यावं ही विनंती करण्यासाठी मी आज या ठिकाणी आलेलो आहे.
काँग्रेसमध्ये विनंती तुम्ही करताय त्यांना येण्याची. वसंत मोरेंनी काल त्यांची भूमिका स्पष्ट केली की त्यांना खासदारकी लढवायची आहे. तुम्ही त्यांना लोकसभेला संधी देणार का?
असे की मी या ठिकाणी जे आलो, अजून आमची काही चर्चा झालेली नाही आहे. एक चांगल्या कार्यकर्त्याचा राष्ट्रीय पक्षामध्ये म्हणजे काँग्रेस पक्षामध्ये आल्यानंतर निश्चितपणे योग्य तो आदर, मान, सन्मान राखला जाईल आणि भविष्यातला जर आपण विचार केला तर त्यांच्यासारख्या कार्यकर्त्याला आज पुणे शहराला गरज आहे आणि काँग्रेसला गरज आहे, म्हणून त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करावा ही विनंती करण्यासाठी आलेलो आहे.
राष्ट्रीय पातळीवरती काय तुमचं बोलणं झालंय का त्यांनी पक्ष सोडल्यानंतर, किंवा काही निरोप होता तुम्ही तो घेऊन आलात असं काही झालंय, किंवा फोन लावून देणार आहे तुम्ही?
वसंत मोरे आणि माझे अनेक मैत्रीचे संबंध आहेत. आता आम्ही आलोय, अजून आमची चर्चा व्हायची आहे, मला त्यांच्याशी काही चर्चा करायची आहे आणि त्यानंतर त्यांनी जो निर्णय घ्यायचा आहे तो वसंत मोरे
नाही, पण काही निरोप आहे वरिष्ठ पातळीवरून काही निरोप आहे त्यांच्यासाठी, किंवा तुम्ही वरिष्ठ पातळीवर निरोप देणार आहे वरती?
नाही नाही, मी काही निरोप वगैरे असं काही नाही. ही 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 प्राथमिक चर्चा आहे.
तुम्ही दिल्लीत असता बराच वेळा, तुम्ही हा निरोप दिल्लीपर्यंत पोहोचवणार आहे किंवा काय असं होऊ शकतं?
मी आमच्या काँग्रेस पक्षामध्ये अनेक गोष्टी असतात, त्यामुळं अजून माझी जर चर्चा झाली नसेल वसंत मोरेंशी तर मी काय तुम्हाला उत्तर देऊ ना.
दादा, पण त्यांनी पक्ष या कारणासाठी सोडलाय की पुणे लोकसभा त्यांना लढायची आहे, पण मनसेतूनच त्यांना विरोध होताना पाहायला मिळत होता, म्हणून त्यांनी पक्ष सोडलाय. आता ते अपक्ष लढायला सुद्धा तयार येत आहेत, म्हणून तुम्ही जी भेट घेतलेली आहे त्यामध्ये पुणे लोकसभेसाठी काही चर्चा करणार आहे का, किंवा तुम्ही त्यांना उमेदवारी देऊ इच्छिता का?
तुम्ही पण हा
ते जर तुमच्या पक्षात आले तर नुसतं तुमच्या पक्षात प्रवेश करून त्यांचं जे राजकीय पुढचं भविष्य आहे ते त्यांना मजबूत असं वाटणार आहे का? कारण की ते लोकसभा लढायसाठी ठाम आहेत अजून पण.
आणि तुम्ही पण काँग्रेसकडून,
मला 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 असं वाटतं की या प्रश्नाचं उत्तर वसंत मोरे आपल्याला देतील.
तुम्ही त्यांना संधी देणार आहे का?
नाही तुमच्या
त्यांनी बोललेले आहेत काँग्रेस म्हणून,
तुम्ही पण काँग्रेसकडून इच्छुक आहात, मग त्यांना घेतलं तर मग
तुमच्या तुमच्या
काँग्रेस म्हणून तुमची भूमिका काय आहे?
तुमच्या उमेदवारीचं काय?
असे आज आम्हाला भारतीय जनता पार्टीला पराभव करायचा आहे. पुणे शहरातून काँग्रेसचा खासदार निवडून आणायचा आहे आणि तो निवडून आणायचा असेल तर आम्हाला सर्व ताकदीचं आज आम्हाला गरज आहे आणि म्हणून आम्ही पुणे शहरामध्ये चांगले कार्यकर्ते जे वसंत मोरेसारखे ते जर पक्षामध्ये प्रवेश केला तर निश्चितपणे आमची ताकद वाढणार आहे.
ताकदीचा
नाही, पण
ते तुम्हाला पाठिंबा देणार का?
उमेदवार पण पाहिजे,
तुमच्याकडे
तुम्ही पाठिंबा देणार त्यांना?
ताकदीचा उमेदवार पण पाहिजे तुम्हाला,
तुम्ही पाठिंबा देणार का ते देणार?
असं आवाहन देखील करणार आहे का?
आम्हाला चर्चा तर करू द्या.
ताकदीचा उमेदवार पण पाहिजे तुम्हाला.
ते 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 नाही नाही, उमेदवारीसाठी तुम्ही पाठिंबा त्यांना देणार का ते पाठिंबा तुम्हाला देणार?
यांची भूमिका काय?
वसंत बोल
माझी विनंती राहील की कृपया अजून दादा 10 मिनिटं सुद्धा झाले नाही तिथं आलेत.
काही गोष्टी
मला कुठल्याही बाबतीमध्ये मी त्यांच्यासोबत, मला एक 10 ते 15 मिनिटापूर्वीच त्यांचा फोन आला होता आणि मी त्यांना इथलं माझं लोकेशन पाठवलं, मी इथं आहे म्हटलं. ते आलेत आणि आल्यापासूनच आपणच बोलतोय. मला त्यांना माझ्या संग काय बोलायचं, मला त्यांच्या संग काय बोलायचं हे अजून काहीच ठरलेलं नाही. तेव्हा माझी कृपया विनंती राहील की पहिल्यांदा मला बोलू देत, दादा काय म्हणतात ते मला.
नाही, परंतु तात्या ते काँग्रेस प्रवेशाचा प्रस्ताव घेऊन आले तर तुम्ही काँग्रेसमध्ये जाणार आहात का? प्रस्ताव तुमची भूमिका काय?
मला बोलू तर द्या, म्हणजे मला अजून
नाही, तुम्हाला काल नंतर किती फोन आले, कुणाचे फोन आले? आज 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 पहिले तर काँग्रेसचेच
मनसेतून कुणाचे फोन आले का तुम्हाला?
मला आज पहिल्यांदाच दादा मला भेटायला आलेले आहेत.
ने. हा,
मला राऊत साहेबांचा पण फोन येऊन गेलाय, सुप्रियाताईंचा पण फोन येऊन गेलाय. मला सगळ्या पक्षातनं काल कॉन्टॅक्ट झालंय. परंतु मी प्रत्येकाला, मी दादांना सुद्धा आता तेच सांगतोय की दादा मी आता अजून बोललो नाही, त्यांना पण मी तेच विनंती करणार की दादा तुमचा जो काही प्रस्ताव असेल, जो काही विषय असेल ते माझ्या संग त्यांनी बोलल्यानंतर मी त्यांना एक 2 दिवस तरी कालावधी मला, मी काल पण सांगतोय की मला 2 दिवस तरी या सगळ्या गोष्टींवरती विचार करायला मिळले पाहिजेत. आणि त्याच्यानंतर मला जी काही मला हे करायची असेल, जो निर्णय घ्यायचा असेल तो मी येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये निर्णय घेईल.
तात्या
काल तुम्हाला जे
मनसेतून
मुंबईतनं
फोन आले
कुणाचे फोन आले?
फोन आलाय का?
पवार,
मनसेतून कुणाचे फोन आले?
मुंबईतनं फोन आलाय का?
मनसेतून
मनसेतून मला सगळ्या नेत्यांचे फोन आले. माननीय साहेबांचं सुद्धा मला या ठिकाणी जे काही आमचे पक्षाचे नेते काल रात्री 11 वाजता भेटायला आले होते, मी त्यांना पण काल सांगितलं की बाबांनो मला माझ्या हात जोडून विनंती असेल की मला नका साहेबांबरोबर बोलायला लावू, कारण मला ते जमणार नाही. आजपर्यंत मी माननीय राजसाहेबांना कधी खोटं बोललो नाही आणि आता परत एकदा मी त्यांच्यासोबत बोलून हो साहेब मी येतो असं मला म्हणणं जमणार नाही. मी माझ्या परतीचे सगळे दोर कापलेले आहेत, म्हणून मला परत महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षामध्ये येता येणार नाही.
मी येणार नाही. तेव्हा माझी त्यांना मी विनंती केली की मला नका फोन देऊ म्हणून.
तात्या, पवारांनी तुम्हाला फोन केला, त्यांनी काय सांगितलं?
मनसेकडून तुमचे मीम्स जे आहेत, मीम्स व्हायरल केले जात आहेत.
पवार साहेबांनी तुम्हाला अरे काय
कधी कधी कुत्र्याचं पोस्टर लावून मीम्स व्हायरल केले जात आहेत. या पद्धतीने तुम्हाला ट्रोल केलं जाते मनसेकडून.
तुम्हाला ट्रोलिंग देखील कालपासून केलं जात आहे.
अविनाश जाधवनी फेसबुक पोस्ट करून टीका पण केली तुमच्यावर.
ऐका ना, मी या सगळ्या गोष्टींना योग्य वेळी उत्तर देईन.
तात्या, पवार साहेबांनी तुम्हाला काल फोन,
मला वाटतं की आता कुणी हत्ती म्हणू द्या, कुत्रा म्हणू द्या, वसंत मोरे काय होता आणि काय आहे हे सामान्य महाराष्ट्र सैनिकाला विचारा, तो तुम्हाला सांगेल.
पवार साहेबांनी तुम्हाला काय सांगितलं? फोन जेव्हा केला तेव्हा काय बोलणं झालं? सुप्रिया सुळेंचं सुद्धा तुमच्याशी काय बोलणं झालं? त्यांनी काय ऑफर दिले का तुम्हाला?
नाही, मला ताईंचं पण बोलणं झालं की कालच्यालाच मला वाटतं की I think Laxmikant Khabia साहेब ते माझ्याकडे आले होते आणि त्यांनी मला ताईंचा फोन लावून दिला. मी त्यांना मला ते म्हटलं की मी उद्या तुम्हाला भेटते म्हणून.
काय पण त्यांनी काय चर्चा काय झाली तुमची?
नाही, काहीच बोलणं आलं नाही.
संजय राऊत साहेब काय बोलले?
फक्त त्या मला म्हटले मला बोलायचे.
राऊत साहेब काय बोलले?
राऊत साहेब म्हटले तुम्ही सक्षम आहात, मी तुमचं सगळं पाहत असतो सोशल मीडियावरती, तुम्ही जो निर्णय योग्य निर्णय घ्या. फक्त ते जे काय बोलले होते ते ते तोच परत एकदा त्यांनी तोच विचार केला, उच्चार केला आणि तेच तेवढंच मला काल बोलले फक्त.
वॉशिंग मशीन. हा.
भाजपमध्ये जायचा तुमचा काय विचार आहे का? म्हणजे राऊत पण तसं म्हटलं की तुम्ही तिकडे जाऊ नका म्हणून.
तसंही ते म्हणलेत की तुम्ही वॉशिंग मशीनकडे जाऊ नका म्हणून.
भाजपच्या कुठल्या नेत्यांनी फोन नाही केले?
मला आज पहिल्यांदाच दादा आलेत, अजून मी दादांसंग बोललो नाही. दादांसंग बोलू देत, त्याच्यानंतर मग काय असेल तो विषय.
भाजपकडून कॉल आले का?
भाजपच्या नेत्यांचे फोन आले का तात्या? भाजपच्या नेत्यांचे फोन आले का?
भाजपकडून कॉल आले का?
नाही, मला फक्त माझे मित्र पुण्यनगरीचे महापौर मुरली मोहोळ यांचा फोन काल रात्री झालेला आहे. अण्णा माझ्यासंग बोलला की एक मित्र म्हणून बोलला, पक्षाचा म्हणून नाही, की दादा जे काही विषय झाला तो चुकीचा झाला, मला तुझ्या संग बोलायचं आहे, मी उद्या तुला फोन करून येतो.
तात्या, पण जे कालपासनं तुम्हाला ट्रोल करतात ते
ते पण भेटायला येणार आहेत का?
मला म्हटलं
कालपासनं जे तुमच्यावर ट्रोल करतात ते
नाही,
मनसेतलेच लोक.
मनसैनिक.
ते जे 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 ट्रोल करतात ना त्याच्यामधले कमेंट्स वाचा ना, मग कळेल.
जुने सहकारी तुमचे.
मला ट्रोल करणाऱ्यांचं मला काय कधी आयुष्यामध्ये भीती वाटली नाही. मला ट्रोल करण्यापेक्षा मला एक गोष्ट लक्षात ठेवा की कालच्याला संध्याकाळचा जर माझा तुम्ही माझ्या पेजचा जर तुम्ही स्क्रोल बघितला तर कालच्याला मला 494K followers होते आणि कालच्याला मला 496K followers झाले.
पण त्यांचं असं म्हणणं
म्हणजे माझा एक काही तासांच्या कालावधीमध्ये 2K followers माझे वाढलेत.
म्हणजे मनसे सोडल्यानंतर तुमच्या फॉलोअर्स मध्ये वाढ झाली असं म्हणायचं का तुम्हाला?
याचा अर्थ फॉलोअर्स 2K followers माझे वाढलेले आहेत. त्यामुळे मला वाटतं की मी जो ट्रॅक घेतला आहे तो ट्रॅक मला वाटतं की माझे फॉलोअर्स मला सांगतात की तो योग्य आहे म्हणून.
नाही तर मनसे सोडल्यानंतर तुमच्या फॉलोअर्स मध्ये
ते काँग्रेसवाले ते
मग महाविकास
वाढ झाली असं म्हणायचं तुम्हाला?
2000 काँग्रेस फॉलोअर्स वाढले.
आघाडीचा आहे का हा सगळा फॉलोअर्स? महाविकास आघाडीचा आहे का भाजपचा आहे?
<laughs> माहीत नाही, पण आता मला कुणाला फॉलो करायचं ते मी सांगेल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.